उद्धव मी तुमच्यावरती लागलेले नाही महाबळेश्वरच्या त्या शिबिरामध्ये राजने हा केला ठराव केला पुढे केला हे मजशी वगैरे इथे बसले विचारा आणि संमत झाला तो मी तिथे नव्हतं त्यावेळेला मी यानंतर म्हटलं भाषणं झाली की मला बोलवा मला निरोप आले भाषण झालेली आपण या आल्यानंतर हा इथे मुलांचा वगैरे ढीक पडलेला हारबीर वगैरे म्हटलं काय प्रकार आहे काय तुम्हाला माहित नाही म्हटलं काय मी तर आत्ताच आलो आहे म्हणे उद्धव साहेब म्हणे शिवसेनेचे कार्याप्रमुख कार्याध्यक्ष झाले म्हटलं कोणी केले आणि राजसाहेबांनी म्हणे तो हा केला ठराव मांडला आणि तो ठराव सरम तेच संमत झाला महाराष्ट्रातलं सगळे आले होते आपल्यापैकी इथे असतील कोणी सांगा खरं आहे की नाही संमत झाला मग मला मी चिडलो त्यावेळेला म्हटले मी नसताना हे धंदे कोणी केले माझ्या शिव माझ्या शिवसेनेमध्ये शिवस शिवशाही आहे लोकशाही नाही भिकार येऊ देणार नाही निर्णय तिथल्या तिथे आणि खम मजबूत येणं घुमजाव नाही तुम्ही सांगा ना जे जे मी तुमच्याशी बोलत आलो त्याच्यामध्ये कधी घुमजाव दिसला तुम्हाला नेत्यांनी सांगावं नेत्यांनी सांगावा राजने केली खरं तर घाण तो काय करणार घरातच घाण तो काय करणार नवनिर्माण राजने केली घरातच घाण तो काय करणार नवनिर्माण नवनिर्माण जाऊ द्यानीच निसर आहे ना ते घाण आपल्याला काय आहे आपण आपल्या झाडू पूर्व त्यांना घाण साफ करायला बर असू द्या प्रश्न हे सगळं झाल्यानंतर मी त्यांना तडकून बोललो उभा उब, राहून सांगितलं म्हटलं हा जो प्रकार झाला हा मला मुळेच मान्य नाही कुठच्याही दबावाखाली या कोणी तुम्हाला सांगितलं म्हणून गटबाजी नाही चमचीगिरी नाही वशिलेबाजी नाही तुम्ही केलं का हे तुम्हाला आवडले का पसंत आहे का नसेल तर कुठच्याही दबावाखाली येऊ नका मला सांगा नियुक्ती उद्धवची मी आता रद्द करतो बोललो की नाही पण डाके आहेत सगळे आहेत बघा विचारायचा नलोडे आहेत रद्द करतो तर सगळे हात वर नाही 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 आम्ही हे केलं ठीक आहे अजूनही सांगू शकता आणि पण मात्र एक निक्षून सांगू इच्छितो आपल्याला की पुन्हा हा असला प्रकार माझ्या अपरोक्ष झालेला मी सहन करणार नाही मला तो आवडलेला नाही पुन्हा श्री निमणूक मी पसंत करणार नाही सर सांगितलं त्यानं मी माता या आदित्य म्हणजे घराणेशाहीचा आरोप जो होतोय आमच्यावर शिवसेनेत घराणीशाही कधी मी येऊ देणार नाही आणि येता कामा नाही राहुल गांधीच्या बाबतीत जी तयारी चालली पंतप्रधान बनवण्याची त्यांनी एक स्टेटमेंट करायचं मला म्हणजेच इच्छा नाही छाय चाल असं असं आणि परत आपलं नवीन चढवते ज्या वेळेला आदित्य तो झेविन मध्ये आहे बरोबर ना नाही होत रे पण झेविन ना नाही नाही कॉलेज चुकता का मा नाही नाही तस चुकून झराबकर कॉलेज यायचं झेवियर कॉलेज मध्ये होता त्यावेळेला झाला पास झाला त्यावेळेला प्राध्यापकाने संप केला आणि परीक्षा तोंडावर विद्यार्थ्यांचं तो नुकसान विद्यार्थी सगळे एकत्र आले संपूर्ण त्यानं म्हणजे काय करायचं त्यामुळे आपण मग राज्यपालाला जाऊन भेटू कोण होतो राज्याला विरोधात काय होतो जमीर जमीर नावाचा होता बरं म्हणजे राज ठाकरे तुम्हीच आपलं तुम्ही आदित्य ठाकरे तुम्हीच हे करा जमीर राज्यपालांना भेटूया गेले कोणालाही माहित नाही मलाही माहित नाही उद्धवलाही माहित नाही आणि त्यांनी सांगितलं असं आहे काय करायचं आम्ही आमचं सगळं वर्ष फुकट जाते लगेच त्यांनी हुकूम दिले संप मागे घ्या संप मागे घेतल्यानंतर त्याच विद्यार्थ्यांनी ठरवलं की तुम्हीच आमचं नेतृत्व करा त्याने नेतृत्व केलं उभं केलं आदित्याचं आणि शिवाजी पार्कच्या सभेवरती शिवतीर्थावरती सभा असताना तिथं त्या पौरानेच माझ्यासमोर ह्यावर आदित्याला आणला आणि तलवार दिली मी तलवार कर म्हटलं काय म्हणजे आम्ही याच मुकामुख आम असल्या राज्या आदित्याला आम्ही हे केलं नेता केलं आदित्याला मी ती तलवार दिली नेता झाला ही घराण मी नेमलेली नाही ही घराणेशाही होऊ शकत नाही तुमच्यावरती लागला नाही नेमला नाही तो आपण उभा राहिलाय मग काय दम मारू खाली बस असं करायचं नाही लोक काय म्हणतील घरणेशाही